कारक केशवम पतिगच्छती त्याच्यावर एका मराठी कवीने अनुवाद केला की पडे खाल तिजे नभा पाणी जसे सागर ते मिळवणी जाई नमस्कार कोण्याही देवास केला परी शेवटी तो पोचतो केशवाला म्हणजे शेवटी तुम्ही अल्ला येशुख्रिस्त प्रभुरामचंद्र श्रीकृष्ण कोणालाही पण नमस्कार केला तरी अंतिमता आपली श्रद्धा असेल त्या परमेश्वराला तो पोचतो आणि म्हणून स्वामी विवेकानंदांनी शिकागोच्या अमेरिकेतल्या भाषणात सांगितलं होतं की मी आपल्या देशामध्ये या करता आलो नाही की माझा धर्म श्रेष्ठ आहे मी ज्या परमेश्वरावर विश्वास ठेवतो तो परमेश्वर श्रेष्ठ आहे त्याच्याकरता नाही आलो मी याकरता आलो की तुम्ही ज्या धर्मावर विश्वास ठेवता ज्या परमेश्वरावर विश्वास ठेवता तो परमेश्वर श्रेष्ठ आहे आणि तो धर्मश्रेष्ठ आहे आणि अंततो कुठल्याही परमेश्वर भक्ती करून शेवटी जे उद्दिष्ट आहे ज्या ठिकाणी पोहोचायचं आहे ते स्थान एकच आहे आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना याच्यातून आपण एक कशाकरता काम करतो युगानुकूल राष्ट्रानुकूल समाज परिवर्तन घडवायचा आहे त्याचा संबंध व्यक्ती परिवर्तनाशी आहे आणि व्यक्ती परिवर्तनाचा संबंध साधू संतांनी केलेल्या मार्गदर्शनाशी आणि विचाराशी आहे आणि विचाराचा संबंध आपल्या घोरात संस्काराशी आहे आणि संस्काराचा संबंध आपण ज्या जनगणितून तयार होतो त्या व्यक्तित्वाशी आहे आणि तसे हजारो लाखो व्यक्तित्व समाजात निर्माण होणं हा समाजाकरता देशाकरता असणारी आवश्यकता आहे आणि म्हणून आपण महानुभाव पंथाच्या चक्रधर स्वामींनी आपल्या विचारधारेत ज्या गोष्टी स्पष्ट केल्यात त्यातली बरेचसे मूल्य आहेत पण त्यात मला भावलेली पाच गोष्टी आहेत सत्य अहिंसा शांती मानवता आणि समानता या पाच गोष्टीमध्ये सगळं काही एकवटलेलं आहे सत्य जीवनाचा आधार आहे आपल्या जीवनामध्ये आपण खोटं बोलणार नाही कोणाची फसवणूक करणार नाही लांडी लबाडा करणार नाही सत्य वचनी राहू आणि सत्याच्या मार्गाने आपण जाऊ आणि सत्य असू तेच आपण स्वीकार करू हा पहिला गुण त्यांनी सांगितला <laughs> दुसरा अहिंसा जिओ और जेनेलो आम्ही पण आनंदाने जगू आणि दुसऱ्यालाही आनंदाने जगू देऊ दुसऱ्याच्या जीवनाला दुःखी करण्याचा आपण प्रयत्न नाही करणार तुमच्याकडे राजकारणामध्ये ईर्षा मत्सर द्वेष अहंकार सगळं काही आहे तर मी एकाला समजावून सांगितलं की मोठे होण्याचे दोन मार्ग आहेत एक रेषा आहे दोन रेषा आहेत आपली रेषा मोठी करायची असेल तर पहिला मार्ग असा आहे की दुसरीची रेषा पुषणाचं काम करायचं हा कसा नाला काय कसा बदलासा हे सांगत फिरायचं आणि दुसरा मार्ग आहे आपली रेषा मोठी करायची तर दुसऱ्याची रेषा पुसण्यापेक्षा आपली रेषा मोठी केली पाहिजे आणि त्यातून आपलं चांगलीपणा सध्या आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना आज समाजामध्ये आपण पॉझिटिव्हिटी आपल्या स्वतःच्या विचाराबद्दल अभिमान बाळगत असताना दुसऱ्याबद्दलचा द्वेष बाळगणं नाही दुसऱ्याचा तिरस्कार करायचा नाही आपला चांगूलपणा आपला सज्जनपणा आपला सुसंस्कृतपणा आपल्या विचाराची पॉझिटिव्हिटी आपण लोकांना सांगू आणि त्याकरता आपण दुसऱ्याला कुठलाही आघात अन्याय अत्याचार करणार नाही मला नेहमी एक प्रश्न पडतो हे यज्ञ होतात त्यात बळी कोणाला देतात बकऱ्याला देतात <सथ> देवीसमोर बळी कोणाला देतात कोंबड्या बकऱ्याला देतात मी म्हणलं वाघायला का नाही बळी शिवमाला खाणी देत कारण दुर्बल माणसाला बोलले पण दुर्बल माणसाचं रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे अहिंसेमध्ये एक उत्तम गोष्ट आहे की सज्जन आणि चांगल्या माणसाने अहिंसेवर कितीही भाषण केलं तरी त्याचा परिणाम काही साधला जात नाही पण सामर्थ्यवान माणूस असेल तर अहिंसा प्रस्थापित होऊ शकते आम्हाला सामर्थ्य व्हायचं आहे आता लढाई जी होते ती रणगाड्यानी सैन्याने जाऊन सिमेंट घुसून द्यावत द्रोणनी होते मिसाईलनी होते रॉकेट्सनी होते, होते। आम्हाला सगळं काही पाहिजे आहे सगळं काही मिळवायचं आहे पण दुसऱ्याची जमीन अधिग्रहित करण्याकरता राज्य अधिकारीत करण्याकरता आणि लोकांना गुलाम करण्याकरता आम्हाला सामर्थ्य नाही पाहिजे आम्हाला सामर्थ्य याकरता पाहिजे की भगवान गीते भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे त्यांनी सांगितलं की ज्या ज्यावेळी अधर्म वाढतो धर्माचा नाश होतो सज्जनांना जी जण जिगणं मुश्किल होत दुर्जनांचा विजय होतो, होतो तेव्हा सज्जनांच्या रक्षणाकरता आणि धर्माच्या पुनर्स्थापनेकरता मी पुन्हा पुन्हा जन्म घेतो हे आहे त्यामुळे या समाजात आम्हाला सामर्थ्य पाहिजे सामर्थ्य आहे चळवळीचे जोरजोड करील सत्ता संपत्ती ज्ञान आणि सौंदर्य या चारही गोष्टी आवश्यक आहेत पण या निवड आहेत किती सुंदर असेल तरी ऐंशी वर्ष झालं की सुंदरतेला काही अर्थ राहत नाही संपत्ती कितीही असेल तरी सुख विकत नाही येत आहेत ज्यांच्याकडे घरदार प्रॉपर्टी आहे मर्सिडीज त्याच्या आहेत बायको मुलाशी बोलत नाही मुलगी त्या भावाशी बोलत नाही दोघं बापाशी बोलत नाही घरात खूप काही आहे पण आनंद नाही आहे महाराज एक फार सुंदर कविता आहे तुम्हाला मिळाली ती कविता पूर्ण एकदा युट्यूबवर आहे घराची व्याख्या आहे तुम्ही परिवाराला समाजाला व्यक्तीला मार्गदर्शन करता पहिल्यांदा आपल्याला परिवार दुरुस्त केले पाहिजे व्यक्ती दुरुस्त केले पाहिजे आणि समाज सुदृढ केला पाहिजे सगळ्या दोषापासून मुक्त केला पाहिजे त्या कवितेत त्या कवीने खूप सुंदर केलं मी काल की बा ह्याच्यामध्ये गणपतीच्या ह्याच्यात माझ्याकडे काम करणाऱ्या एका स्वीय सहायकाकडे मोठा अधिकारी होते सरकार त्यांच्या घरी गेले ते एका आईवडिलांच्या प्लॉटवर चार भावांनी घर बांधले होते आणि चारही भाऊ आणि पाचवी बहीण एकाच ठिकाणी राहत होतो घरात आनंद होता परिवारात आनंद होता आणि सगळीकडे आनंद आणि खुशी होती सगळी एकत्र राहत होते त्यावेळी ते कवितेत त्यांनी जायला घर असावे घरासारखे नकोच नुसत्या भिंती तिथे असावा प्रेम जिवाळा नकोच नुसती नाती त्या शब्दांना अर्थ असावा नकोच नुसती वाणी अश्रु तुनही प्रीत जीर पावे नको नुसते पाणी म्हणजे घरामध्ये जिवाळा असला पाहिजे प्रेम असला पाहिजे सद्भाव असला पाहिजे सौहार्द असलं पाहिजे तर घराचा अर्थ आहे बाप आपला चढवून आला आणि आईला ठोकून आला आणि पोट्टे म्हणते तुम्ही आल तुम्ही घेतलं बाटली तुम्ही संपली मला कुठं आता म्हणजे वा पैशातून काही समाधान व्हाय आणि सत्तेतून जेवढ्या जेवढ्या लोक सत्तेत आले तर त्याचे मोराबाळा बिळले आता बापाले सत्ता मिळाली तर मला मिळाली पाहिजे म्हणजे आमदाराच्या पोटातून आमदार खासदाराच्या पोटातून खासदार मंत्र्याच्या पोटातून मंत्री काही कार्यकर्ते माझ्याकडले आम्ही काय करावं म्हणलं चुनाव चिन्ह घंटा घ्या <laughs> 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 बाजू म्हणजे सगळे म्हणजे आपलीच प्रॉपर्टी आहे सगळ्या पक्षात असं चालू आहे कोणाचा मुलगा मुलगी असता गुन्हा नाही आहे पण जनतेने निवड केली पाहिजे त्यामुळे समाज व्यवस्थेमध्ये सगळ्या ठिकाणी बदल करायचा असेल तर शिक्षणाचा प्रसार केला पाहिजे आणि शिक्षणाचा संबंध जो आहे नॉलेज ज्ञान पावर त्याचा संबंध जीवनाशी आहे माझी विनंती आहे की स्वामीजी ज्या काळात होते त्या काळामध्ये ज्ञान विज्ञान तंत्रविज्ञान तेवढं विकसित झालं नव्हतं त्यावेळी दिवे नव्हते इलेक्ट्रिसिटी नव्हती त्या काळात आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी रिसर्च स्किल अँड सक्सेसफुल प्रॅक्टिसेस वी नेम इट ॲज नॉलेज अँड कन्व्हर्शन ऑफ नॉलेज इन टू वेल्थ भविष्य आहे तर नॉलेज ही पॉवर आहे आणि आपल्या विचारधारेशी महानुराव पंथाच्या विचारधारेशी चक्रधर स्वामींच्या विचारधारेशी विज्ञान विज्ञानाचं नातं जोडलं पाहिजे भूतकाळातला इतिहास वर्तमान काळातला अनुभव आणि भविष्यातला विज्ञानाच्या आधारावर घ्यायचा असलेला वेग याचा एकत्रीकरण करून त्याचा समन्वय करून त्यात कॉपरेशन कॉर्डिनेशन आणि कम्युनिशन करून सगळ्या स्टेक होल्डरला बरोबर घेऊन जो मूलभूत विचार आहे स्वामीजींचा तो समाजात यशस्वीपणे रुजवला पाहिजे <laughs> आणि रुजवायला सिस्टम प्रभावी पाहिजे हे सभागृह मला खूप आनंद झाला हे जेव्हा मी बांधायला घेतलं त्याला लोकांनी विरोध केला त्या कॉर्पोरेशनमध्ये सरकारमध्ये मी आत्ता सांगितलं महाराजांना सरकार पासून दूर राहतात कोणीही पार्टीचं सरकार तुम्ही वारंवार सरकारला मागण्या करता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं कामं करून द्या हाय आमच्या सरकार कोणीही पार्टीचं सरकार हो त्या मंत्र्याच्या गळ्यात हार घालत कामं करून द्यायचा पण आपल्या पंथात आणि संप्रदायात एला घुसू देऊ नका याच्यापासून वेगळे राजकारण समाजकारण विकास कारण तुमचं धर्मकारण आहे धर्मकारण आहे समाजकारण त्याला राजकारणापासून दूर ठेवलं पाहिजे आणि असं आहे की राजकारण जर लागलं कुठं आम्ही एवढे जिथं घुसतो तिथं आम्ही आग लावल्याशिवाय <laughs> <laughs> तो कधी घुसून देतो बरोबर मग मन तर आपसात भांडायला लागते का तू का मी गादीसाठी झगडे मग आम्ही स्टे देतो मग कमिशन आम्हा करतो आणि दोन्ही माणसं आमच्याकडे चक्रा वाहतात याच्या वाटीत जाऊ नका धर्म कारण हे सत्तेपासून राजा नाही धर्मश्रेष्ठ विक्रमादित्य सिंहासनावर बसण्याच्या आधी धर्मगुरुं त्याच्या पाठीवर चाबूक मारले होते की राजा नाही धर्मश्रेष्ठ तुम्ही धर्माच्या स्थानी आणि म्हणून स्वामीजींनी जे दिलेला विचार आहे सत्य अहिंसा शांती मानवता समानता याच्या अनुषंगाने समाजाचा घटक असणाऱ्या व्यक्तीमध्ये बदल कसा होणार आहे आणि तो बदल ज्या साहित्यातून होणार आहे ज्या शब्दातून होणार आहे ज्या व्यवहारातून होणार आहे ज्या चाल चलन व्यवहार चरित्र बदलवण्याकरता काय करायचं आहे त्याकरता टेक्नॉलॉजीचा वापर केला पाहिजे आता त्यांनी सांगितलं की मी गजानन महाराजांची पोथी तयार केली जवळपास पूर्ण होत आहे तर त्याच्यामध्ये गजानन महाराजांची पोथीतली ओवी आहे तो पेन ठेवला तर मराठी अनुवाद बरोबर येईल त्याच्यावर पेनवर इंग्लिश केलं तर इंग्लिशमध्ये येईल हिंदी केलं तर हिंदी येईल की शंखवर ठेवलं तर शंख वाजाल आरतीवर ठेवलं तर आरती, आरती वाजाल म्हणजे आहे पुस्तक कागदच आता प्रकाशित तसं आहे तसं लीला चरित्र तयार करा आणि जर कोणी विदेशामध्ये तुम्हाला चक्धर स्वामींना पोहोचवायचं असेल आणि एखादा इंग्लिश स्पीकिंग माणूस आला तुम्हाला चक्धर स्वामीजी थांब हा गे पेन त्याचा इंग्लिश मध्ये ऐकून मी म्हणजे स्वामीजींचे भक्त किंवा मराठी समजणारे हिंदी समजणारे नाही इंग्लिश समजणारे देखील भक्त होतील आणि विचार म्हणजे तंत्रज्ञानाचा उपयोग आहे तुम्ही जरूर हे करा या बाबतीत जी मदत करता येईल ती मी तुम्हाला करील आधुनिकीकरण आणि पाश्चात्यीकरण या दोन गोष्टीत फरक आहे मॉडर्नायझेशन अँड वेस्टर्नायझेशन पाश्चात्यीकरणाचा विरोध करा आम्हाला वेस्टर्नाइज व्हायचं नाही आहे पण आम्हाला आधुनिक व्हायचं आहे इनोव्हेशन एंटरप्रिनरशिप सायन्स टेक्नॉलॉजी नॉलेज ॲज ए पॉवर आमचे मुलं इंजिनियर झाले पाहिजे डॉक्टर झाले पाहिजे सायंटिस्ट झाले पाहिजे या सगळ्या गोष्टीचे समाज सुखी समृद्ध संपन्न झाला पाहिजे शेतकऱ्याला तंत्रज्ञान समजलं पाहिजे मी शेतीत काम करतो आता माझ्या शेतीमध्ये ए आय इन ॲग्रिकल्चर आला मी आता वेदर स्टेशन तयार केलं मग पाण्याचं किती आहे त्याचं मशीन लावलं आणि माझ्या ह्याच्यावर मायक्रोसॉफ्ट आणि गुगलच्या सल्ल्याने अमेरिकन सॅटेलाइटनी माझ्या धापेवाड्याच्या शेताचे फोटो काढले आणि त्यांनी मला कळवत होतो तिकडनं की संत्र्याला पाणी द्या आता सत्र्याला हे खत टाका हे नका टाकू आठ दिवसांनी सत्र्यावर हा रोग येणार आहे हे मला ते सांग म्हणजे एआय आता डेव्हलप झालं युट्यूबवर तुम्ही पाहता ना आमचे नकली फोटो तयार करतात नकली भाषण तयार करतात आम्हाला पता नाही काही उलट तिथे आमच्या तोंडात टाकून देतात करोडो लोक बघतात अरे गडकरी असं कसं बोलतो अरे मी नाही बोललो मग तुमचं आहे ना ते ए टेक्नॉलॉजीचा <laughs> उपयोग योग्य यो रीतीने समाजाच्या हिताकरता करणं आणि धार्मिक मूल्य जे आहेत जे जीवन मूल्य आहेत सत्य आहे अहिंसा आहे शांती आहे मानवता आहे समानता आहे ही समाजात रुजवण्याकरता त्याचा उपयोग करणं याचा मला असं वाटतं की आपण जर केलं तर निश्चितपणे भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींना कारण आपल्या सगळ्यांकरता ते परमेश्वर रूप आहे नक्की त्यांना समाधान प्राप्त होईल आणि मला अतिशय आनंद आहे की त्यांच्या आठशे पाचव्या या अवतरण महोत्सवानिमित्त हे कार्य समाजात जर पुढे वाढलं तर आपला समाज सुदृढ होईल निकोप होईल निरोगी होईल सुख समृद्ध शांतता नांदेल आणि खऱ्या अर्थाने आनंद सगळीकडे येईल आनंद म्हणजे केवळ पैशातून आनंद येत नाही आता याला नवीन भाषेत डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स म्हणतात सुखांक आणि हा सुखांक्र स्वामीजींच्या विचारधारेतून समाजात रुजवावा समाजाचं कल्याण व्हावं आणि आपण सगळेजण जे कार्य करत आहे त्याला उत्तम यश मिळावं म्हणून भगवान सर्वज्ञ चक्रधर स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करतो की तुमच्या हातूनही चांगलं कार्य होईल आणि माझ्यासारख्या देखील छोट्या माणसाला मी चांगलं कार्य करण्याची प्रेरणा मिळेल आशीर्वाद मिळेल असा विश्वास व्यक्त करतो या माझं बोलणं संपवतो धन्यवाद